Momable fertility and test tube baby centre, पालक होण्याचं स्वप्न आता होईल साकार. डॉक्टर एकता जगदीश वाबळे यांच्या Momable fertility and test tube baby centre तज्ज्ञांसोबत तुमचं स्वप्न पूर्ण करा. सुरक्षित, यशस्वी आणि विश्वासार्ह उपचार. तुमच्या आयुष्यातल्या सर्वात सुंदर प्रवासाची सुरुवात आमच्यासोबत करा, कारण आम्ही देतोय अद्ययावत तंत्रज्ञान, अनुभवी डॉक्टर आणि वैयक्तिक मार्गदर्शन. आमच्या सेवा IVF, IUI उपचार, वंध्यत्व तपासणी, अंडाणू आणि शुक्राणू गोठवणं म्हणजेच फ्रीजिंग आणि दुसऱ्या प्रयत्नासाठी सल्ला. तेव्हा आई बाबा होणं आता शक्य आहे, कारण तुमचं स्वप्न आमचं ध्येय. ठिकाण दुसरा मजला, Sanjeevan hospital and research centre, Nashik Pune road, hotel Prasad समोर, संगमनेर. संपर्क 8080215215. संगमनेर तालुक्यातील खांडगाव परिसरामध्ये बेकायदेशीररित्या गांजाची विक्री करणाऱ्या तरुणाला शहर पोलिसांनी अटक केली आहे. त्याच्याकडून 7650 रुपयांचा गांजा जप्त केला गेलाय. खांडगाव शिवारात अरगडे वस्तीच्या डोंगराच्या बाजूला काटवणात एक इसम गांजाची चोरट्या पद्धतीनं विक्री करत असल्याची माहिती पोलिसांना मिळाली. तर पोलीस पथकानं या ठिकाणी जाऊन पाहणी केली असता पोलिसांना त्या ठिकाणच्या काटवण परिसरात एक तरुण बसलेला दिसला. त्याच्याकडे विचारपूस केली असता त्याच्याकडे गांजाची पिशवी मिळाली. या पिशवीत 850 ग्रॅम वजनाचा गांजा होता. पोलिसांनी पंचनामा करून हा गांजा ताब्यात घेतलाय. या प्रकरणी पोलीस कॉन्स्टेबल अजित कुऱ्हे यांनी शहर पोलीस ठाण्यामध्ये फिर्याद दिली आणि या फिर्यादीवरून पोलिसांनी मोहन ज्ञानेश्वर आरगडे, वयवर्ष 27, राहणार आरगडेमळा, खांडगाव, तालुका संगमनेर याच्या विरोधात गुन्हा दाखल केलाय. Babasaheb Kadu, C news Marathi, Sangamner. शेतकऱ्यांसाठी खुशखबर, आता फक्त 7 मिनिटात एकरभर पिकावर फवारणी. हो, हे खरंय, कारण शेतकऱ्याच्या पाठीवरचं पंपाचं ओझं घालवण्यासाठी अल्नाई कंपनी घेऊन आली आहे अत्याधुनिक यंत्रणा, म्हणजेच ड्रोनद्वारे फवारणी, आणि तीही अगदी माफक दरात. पिकाच्या सुरुवातीपासून तर शेवटपर्यंत फवारणी पॅकेज घेतल्यास त्यातही डिस्काउंट, म्हणजेच सोने पे सुहागा. हजारो एकरचा फवारणी अनुभव असलेले कुशल ड्रोन चालक, श्रम, आरोग्य, वेळ, पैसे आणि औषधांचीही बचत, शिवाय सुरक्षेची हमी. तेव्हा आजच संपर्क करा. Alnai farmer producer company, Sangamner, proprietor Sahil Phatangare. संपर्क 7774017416 आणि 9545703966.